सुटला एक्केचाळीस सुटला या मैदानातला आणि एक्केचाळीस मध्ये लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशी तिघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अलीकडे बाजी मारली खटावच्या प्रतीकनं.
गट क्रमांक एक्केचाळीसचा निकाल एक्केचाळीसचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री जानोबाई प्रसन्न श्री सयाजी शेठ काळे हिंगणे संभाड्रायव्हर लांब मिशीचा खटाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या प्रतीक ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
मागाची सुंदर अशी गाडी पाहिली पियुष साळुंके नागठाणेकरांचा आदत किंग सुंदर, ज्या सुंदरना या ठिकाणी ओपनच्या मैदानात आज या ठिकाणी आदत असताना गट पास केला त्याबद्दल भैयाला पाचशेचं बक्षीस दिलंय. तसेच मंगेश पवार शिर्डी, जितू पाटील कापसकडे यांच्याकडून भैयाला पाचशेचं बक्षीस दिलंय. भैया आपला मोबाईल चेक करा.